नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नाशिक परिमंडळ अंतर्गत ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट होऊन निवड यादी अर्थात उमेदवारांच्या नावाची शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला जी काही अपडेट आलेली आहे ती समजेल. तर पहा, नाशिक परिमंडळ अंतर्गत स्थाप स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदासाठीची सुधारित निवड यादी माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट होऊन या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदांकरिता माजी सैनिकांच्या कोट्यातील अर्हतापात्र माजी सैनिक उमेदवार प्राप्त न झाल्याने त्या जागी संबंधित सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारण उमेदवारांमधून रिक्त पदांवर नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्ती शिफारस करण्याबाबतचं हे विषय या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही जलसंपदा विभागामार्फत या ठिकाणी जवळपास आपण रिक्त जागांची पदभरती जर पाहिले तर चार हजार चारशे सत्त्याण्णव जागा ही रिक्त होते आणि त्या अनुषंगाने ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि ही जाहिराती अनुसरून ही पदभरती राबविण्यात देखील या ठिकाणी आलेली आहे. तर पहा, त्यानुसार आता जे काही माजी सैनिकच्या जागा होत्या त्या ऑब्व्हियसली कन्व्हर्ट झालेल्या आहेत. फक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची नव्हे तर इतरही पदांचे जर माजी सैनिकच्या जागा या ठिकाणी किंवा माजी सैनिकचे उमेदवार उपलब्ध नाही झाले तर त्या जागा ऑब्व्हियसली कन्व्हर्ट होत आहेत आणि त्या जागा ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार कन्व्हर्ट होऊन त्या जे गुणवत्ताधारक उमेदवार आहेत त्यांना सुपूर्द होत आहेत किंवा त्यांच्या नावाची यादी शिफारस यादी या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदासाठी वेतन स्तर आहे एस आठनुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी वेतन श्रेणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी दिली जाणार आहे. तर पहा, त्यानुसार ही महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ते नाशिक परिमंडळ अंतर्गत या ठिकाणी पाहाव्यास भेटलेली आहे. तर पहा, उमेदवारांच्या नावाची शिफारस यादी देखील या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि जर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जॉईनिंग लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर पहा, यामध्ये उमेदवारांचे नाव तसेच जे काही तुम्ही फॉर्म फिलअप केलेली कास्ट कॅटेगरी आहे, तसेच तुम्हाला कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी सिलेक्शन कॅटेगरी या ठिकाणी पाहू शकता आणि तुम्हाला रिकमेंडेड जे काही सर्कल आहे, तुमची पोस्टिंग कुठे आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अधीक्षक अभियंता जळगाव पाटबं पाटबंधारे प्रकल्प मंडळ जळगाव. ठीक आहे, तर उमेदवारांच्या नावाच्या समोर अशा प्रकारे रिकमेंडेड सर्कल आहे, त्या तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला चेक करायचं आहे आणि जिथले काही जे काही अधिकारी असतील, प्राधिकारी जे काही ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन जॉईनिंग करून घ्यायचं आहे. जे काही संबंधित इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी जे काही तत्सम प्राधिकारी असतील त्या ठिकाणी तुमचे परत एकदा व्हेरीफाय केले जातील आणि नंतर तुम्हाला नियुक्तीचे जे काही लेटर असतील ते तुमच्या हातामध्ये किंवा तुम्हाला सुपूर्द केले जाणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला मेल एक चेक करायचा आहे, मेलवरती जॉईनिंग संदर्भाचे जे काही अपडेट आहे ते येणारच आहे. स्पॅम फोल्डर तुम्हाला चेक करायचं आहे. स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला जॉईनिंग ऑर्डर किंवा जे काही तुम्हाला रिकमेंडेड सर्कल आहे त्या रिगार्डिंग तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट अपडेट आहे ते तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. जलसंपदा विभाग पदभरती रिलेटेड असो किंवा इतर पदभरती रिलेटेड त्या प्रश्नांचे उत्तर मी माझ्याकडून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.